Sudhakar Badgujar आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पुढच्या काही वेळामध्ये ते मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन या भाजप प्रवेशाच्या निमित्ताने Sudhakar Bdgujar यांच्याकडून केलं जात आहे. Sudhakar Bdgujar आपल्यासोबत आहे. भाऊ, भाजपमध्ये आज प्रवेश होतोय, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
छान नियोजन केलं आहे कार्यकर्त्यांनी, प्रचंड कार्यकर्त्यांची फौज आहे, ते चित्र तुम्हाला बघायला मिळेल.
भाऊ, आपल्यासोबत कोण कोण असणार आहे या सगळ्या
भाऊ, आपण जर बघितलं तर सीमा हिरे यांनी आपल्याला विरोध केला, आज त्यांचा देखील फोटो आपल्या स्टिकरवरती आहे.
निश्चितपणाने वरिष्ठ नेत्यांनी काही गोष्टी निश्चितपणाने त्यांना सांगितल्या असतील आणि त्यांची एक भावना होती, तो निश्चितपणाने त्याबद्दल मी जास्त सांगू शकत नाही.
आपल्यासोबत आणखी कोण कोण नेते प्रवेश करतात भाजपमध्ये?
भरपूर लोक आहेत, आपल्याला चित्र स्पष्ट होईल ते भारतीय जनता पार्टी कार्यालयात त्या ठिकाणी किती लोक येतात ते निश्चित तुम्हाला बघायला मिळेल.
शक्ती प्रदर्शन पण आपण करताय या निमित्ताने, बसेस मोठ्या प्रमाणात आहे, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत.
कार्यकर्त्यांचा उत्साह जितका आहे, फार मोठा उत्साह आहे.
आपण पाहतोय की अगदी काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आलेली होती आणि त्यांच्या भाजप प्रवेशाला आमदार सीमा हिरे यांच्यासह भाजपमधल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी विरोध केलेला होता. मात्र पक्षश्रेष्ठींनी हा विरोध जो आहे तो मोडीत काढलेला आहे आणि आज Sudhakar Bdgujar यांचा दुपारी एक वाजता मुंबईमधल्या भाजप कार्यालयामध्ये पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत अन्य देखील काही नेते, माजी मंत्री, माजी नगरसेवक यांचा देखील आज भाजपमध्ये प्रवेश होतोय आणि येत्या काळामध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये नाशिकमधून आणखी मोठ्या प्रमाणात प्रवेश होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.